आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग 2 या पाठ्यपुस्तकातील मानवाची वाटचाल हा भाग आपण पाहणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिले की एप वानरापासून उत्क्रांत होत आदिमानव निर्माण झाला. आज आपण या पुढचा भाग म्हणजे आदिमानवाने आपल्या हाताचा उपयोग करून हत्यारांची निर्मिती करण्यास सुरुवात केली आणि यामुळे त्याच्या जीवनामध्ये कोणते बदल घडून आले हे आपण पाहणार आहोत. प्रथमतः आपण कुशल मानव याची माहिती समजून घेऊया. या मानवाला कुशल म्हणण्यामागचं कारणही तसंच आहे, कारण हा मानव आपल्या हाताचा कुशलतेने वापर करणारा होता, म्हणून या मानवाला कुशल मानव असं म्हटलं जातं. या मानवाच्या अस्तित्वाचा पुरावा सर्वप्रथम आफ्रिका खंडातील टांझानिया आणि केनिया या दोन देशांच्या परिसरात मिळाला. याचा शोध लुई लिकी नावाच्या शास्त्रज्ञाने लावला. या शास्त्रज्ञाने या मानवाला होमो हॅबिलिस असं नाव दिलं, कारण या मानवाच्या अवशेषांसोबत त्यानं बनवलेली काही हत्यारं आढळून आली. लॅटिन भाषेमध्ये होमो या शब्दाचा अर्थ मानव असा होतो, तर हॅबिलिस या शब्दाचा अर्थ हाताचा कुशलतेने वापर करणारा असा होतो. कुशल मानव हा दोन पायावर उभा राहून चालू शकत होता, मात्र त्याच्या पाठीचा कणा पूर्णपणे ताठ नव्हता, त्यात किंचितसा बाक होता. या मानवाचा मेंदू हा एप वानरापेक्षा अधिक मोठा होता. त्याच्या चेहऱ्याचे आणि हातापायांचे वैशिष्ट्य मात्र काही प्रमाणात एप वानरासारखीच होती. कुशल मानवाने बनवलेली हत्यारं मोठ्या प्राण्यांची शिकार करण्यासाठी उपयोगी पडणारी नव्हती. त्याचा उपयोग फक्त मांस खरवडणे, हाडाच्या आतील मगज काढणे आणि हाडं फोडणे एवढ्या कामांपुरताच होऊ शकत होता. त्यामुळं यावरून आपल्याला असं समजतं की हा मानव इतर प्राण्यांनी केलेल्या शिकारीतील उरलं सुरलेलं मांस खात असावा. त्याचबरोबर तो छोट्या प्राण्यांची शिकारही करत असावा. खाण्यासाठी पक्ष्यांची अंडी, फळे, कंदमुळे तो गोळा करत असावा. आता आपण ताटकण्याचा मानव याची माहिती घेऊया. ताटकण्याचा मानव हा मानवाच्या उत्क्रांतीमधील एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. इरेक्टस म्हणजे ताट उभा राहणारा माणूस, म्हणून या मानवाला होमो इरेक्टस असं नाव दिलं गेलं. कुशल मानवाच्या तुलनेत या मानवाचा मेंदू अधिक विकसित झालेला होता. तो मानव हा समूहाने राहत होता. बहुतेक समूहामध्ये राहण्याचे फायदे या मानवाला समजलेले असावे. जंगलामध्ये लागणारे वनवे पाहून या मानवाला अग्नीची ओळख झालेली होती. तो झाडाच्या जळत्या फांद्या आणून अग्नीचा वापर करण्याचे तंत्र या ताटकण्याच्या मानवाला अवगत झालेले होते.
त्या काळात पृथ्वीवरील फार मोठा प्रदेश हा बर्फाने व्यापलेला होता. त्यामुळे तेथील तापमान हे अतिशय थंड होते. अशा थंड वातावरणामध्ये टिकून राहणे या मानवाला शक्य झाले ते फक्त अग्नीच्या वापरामुळे. परंतु अग्नी निर्माण करण्याचे तंत्र मात्र या मानवाला साध्य झालेलं नव्हतं. या मानवाची हत्यारे ही पूर्वीच्या हत्यारांच्या तुलनेत अधिक प्रगत आणि प्रमाणबद्ध होती. हा मानव हातकुऱ्हाडीसारखी हत्यारे बनवत असे. आफ्रिका, आशिया आणि युरोप या खंडात ताटकणेच्या मानवाचे अवशेष आणि त्यासोबत त्याने बनवलेली हत्यारे ही मिळालेली आहे. आता आपण शक्तिमान मानव याची माहिती घेऊया. मानवाच्या उत्क्रांतीमधील विकासाचा आणखी एक टप्पा म्हणजे शक्तिमान मानव. या मानवाची शरीरयष्टी धिप्पाड होती. या मानवाचे अवशेष सर्वप्रथम जर्मनी या देशामध्ये निअँडरथल या ठिकाणी सापडले. यामुळे या मानवाला निअँडरथल मॅन असंही म्हटलं जातं. या मानवाचा मेंदू ताटकण्याच्या मानवाच्या मेंदूपेक्षा अधिक विकसित होता. शक्तिमान मानव हा प्रामुख्याने गुहेमध्ये वस्ती करून राहत होता. तो दगडाचे गोटे आणि गोटे तासून निघालेले छिलके अशा दोहोंपासून वेगवेगळ्या आकाराची हत्यारं बनवत असे. ती हत्यारे लांब हाडाच्या किंवा लाकडाच्या दांड्यावर बसून भाला, कुऱ्हाड यासारखी शस्त्रे तो तयार करत होता. तो मोठ्या प्राण्यांची शिकार करत असे. चामड्यावरील मांस खरवडण्यासाठी दगडाच्या छिलक्यांपासून तयार केलेल्या तासण्यांचा तो वापर करत असे. हा मानव प्रामुख्याने मांसाहारी होता. तो आगीवर अन्न भाजून खात असे. कठीण लाकडाच्या काटक्यांच्या घर्षणातून किंवा गारगोटीचे दगड एकमेकांवर आपटून ठिणग्या पाडून अग्नी निर्माण करण्याची कला या मानवाला अवगत झालेली होती. त्याने काही कलात्मक गोष्टीही आत्मसात केली असण्याची शक्यता आहे. काही शास्त्रज्ञांच्या मते तो काही जुजबी आवाज काढून संवादही साधत असावा. तसेच आपल्या मनातील आशय शब्दातून सांगता येणारी विकसित भाषा पद्धती शक्तिमान मानवाजवळ होती किंवा नाही हे मात्र आजही निश्चितपणे सांगता येत नाही. समूहातील एखादा सदस्य मृत झाल्यास त्याचे दफन करताना शक्तिमान मानव मृत व्यक्तीसोबत हत्यारे, प्राण्यांची शिंगे यासारख्या वस्तू पुरत असत. तसेच मृत व्यक्तीच्या अंगाला लाल रंगाची माती चोळत असत. त्यावरून शक्तिमान मानवाच्या काळात मृत व्यक्तीच्या दफनासंबंधीचे काही विधी प्रस्थापित झालेले असावेत असं दिसतं.
काळाच्या ओघात शक्तिमान मानवाच्या काही समूहांनी आफ्रिकेतून बाहेर पडून युरोप आणि आशिया या खंडांपर्यंत स्थलांतर केले. साहजिकच त्यांना या भिन्न वातावरणाला तोंड द्यावे लागले असेल. त्यांना जगण्याच्या आणि अन्न मिळवण्याच्या नवीन पद्धतीही आत्मसात कराव्या लागल्या असतील. त्यामुळे त्यांच्या काळात जगण्यासाठी आवश्यक असलेल्या हत्यारांच्या पद्धतीतही सुधारणा झाली. परंतु ही सुधारणा होण्यासाठी हजारो वर्षाचा कालावधी जावा लागला. शक्तिमान मानवापेक्षा अधिक प्रगत असलेल्या मानवाला बुद्धिमान मानव असं म्हटलं जातं. त्याचा परिचय आपण पुढं करणारच आहोत. शक्तिमान मानव आणि बुद्धिमान मानव काही काळ युरोपमध्ये एकत्र बरोबरीने राहत होते. बुद्धिमान मानवाच्या समूहाबरोबरचा संघर्ष किंवा पर्यावरणातील बदलांशी मिळतं जुळतं करून न घेता आल्यामुळे शक्तिमान मानवाचे अस्तित्व संपुष्टात आले असावे असं म्हटलं जातं. सुमारे 30,000 वर्षापूर्वी शक्तिमान मानव नष्ट झाला असे कार्बन 14 पद्धतीनुसार सांगितलं जातं. आता आपण बुद्धिमान मानवाची माहिती पाहूया. आधीच्या कोणत्याही मानवापेक्षा अधिक विचार करण्याची क्षमता असलेल्या मानवाला बुद्धिमान मानव असं म्हटलं जातं. त्यालाच होमोसेपियन असंही म्हणतात. सेपियन म्हणजे बुद्धिमान. त्याला युरोपमध्ये क्रोमॅनॉन मानव असंही म्हटलं गेलं. बुद्धिमान मानवाचे अवशेष आफ्रिका, आशिया आणि युरोप या खंडांमध्ये सापडलेले आहेत. हा मानव आपल्या कामाच्या गरजेनुसार विविध प्रकारची हत्यारे बनवत होता. त्यासाठी तो दगडाची छोटी पाती काढून ती हाडाच्या किंवा लाकडाच्या खाचेमध्ये बसवत असे. उत्क्रांतीच्या प्रक्रियेत बुद्धिमान मानवाचे स्वरयंत्र हे पूर्णतः विकसित झालेले होते. त्यामुळे ध्वनीच्या बारकाव्यांसह विविध प्रकारचे उच्चार करता येण्यास ते उपयुक्त बनलेले होते. त्याच्या जबड्याची आणि तोंडाच्या आतील इतर स्नायूंची रचनाही विकसित झालेली होती. तसेच त्याला लवचिक जीभ लाभलेली होती. त्यामुळे तो विविध ध्वनींचा उच्चार करून आवाजाला हवे तसे वळण देऊ शकत होता. हा मानव दृश्य वस्तूंचे आकलन आणि मनातील भावना यांना कल्पनाशक्तीच्या आधारे शब्दरूप देऊ शकत होता. तसेच त्या शब्दांचा उच्चारही तो करू शकत होता. म्हणजेच त्याच्याजवळ विकसित भाषा पद्धती होती. तो प्रत्यक्ष निरीक्षण आणि कल्पनाशक्ती यांच्या आधारे विविध चित्रे काढू लागला होता. कलात्मक वस्तूही तो बनवू लागला होता. म्हणूनच या मानवाला बुद्धिमान मानव किंवा विचार करणारा मानव असं नाव दिलं गेलं.
आता आपण प्रगत बुद्धीचा मानव याची माहिती बघूया. बुद्धिमान मानवाची वैचारिक क्षमता अधिक प्रगत झाली तेव्हा त्या मानवाला प्रगत बुद्धीचा मानव असं नाव मिळालं. याच मानवाला होमो सेपियन सेपियन असंही म्हटलं जातं. या मानवाच्या मेंदूची क्षमता आणि त्याबरोबरीने त्याची आकलन क्षमता सतत विकसित होत गेली. प्रगत बुद्धीचा मानव म्हणजेच आधुनिक मानव. माणसाचे रंगरूप, आरोग्यविषयक वैशिष्ट्ये इत्यादी बाबी त्याच्या पूर्वजांशी साम्य दर्शवणाऱ्या असतात. या बाबींना अनुवंशिकता म्हणतात. अनुवंशिकतेचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला जनुकशास्त्र असं म्हणतात. जनुकीय शास्त्रीय संशोधनाच्या आधारे आधुनिक मानवामध्ये शक्तिमान मानवाचा काही अंश असल्याचे आढळून आले आहे. त्याच्या आधारे शक्तिमान मानव आणि बुद्धिमान मानव हे दोघे आधुनिक मानवाचे पूर्वज होते असं म्हटलं जातं. इसवी सन पूर्व सुमारे 11,000 ते पूर्व 10,000च्या सुमारास आधुनिक मानवाने पशुपालन आणि शेतीचं तंत्र विकसित केलं. त्याच्या या विकसित वैचारिक क्षमतेमुळे तंत्रज्ञानात सुधारणा होण्याचा वेग सतत वाढत राहिला. तो अधिक स्थिर जीवन जगू लागला. शेतीमधील अन्नधान्यांच्या उत्पादनामुळे त्याच्या अन्नामध्ये पिष्टमय पदार्थांचा समावेश झाला. त्यामुळे त्याच्या आहारातील कर्बोदकांचे प्रमाण वाढले. जीवनपद्धतीत आणि आहार पद्धतीत झालेल्या या बदलांमुळे हळूहळू त्याची पूर्वीची धिप्पाड शरीरयष्टी बदलली, तसेच त्याच्या चेहरापट्टीतही बदल झाला. आधुनिक मानवाचे प्रगत बुद्धीचा मानव हे नाव त्याच्या शारीरिक क्षमतेपेक्षा बौद्धिक आणि सांस्कृतिक क्षमतेचे निदर्शक आहे. अन्न मिळवण्याची मूलभूत गरज सर्वच प्राणी पूर्ण करतात, परंतु आधुनिक मानव तेवढ्यावरच समाधान मानत नाही. कल्पकता, बुद्धिकौशल्य आणि हस्तकौशल्य यांच्या आधारे स्वतःचे जीवन समृद्ध करण्याच्या सततच्या प्रयत्नातून मानवी संस्कृती उदयाला आली आणि विकसित होत गेली. पशुपालनाला आणि शेतीला सुरुवात झाल्यापासून मानवाने केलेली तांत्रिक आणि सांस्कृतिक वाटचाल ही अतिशय वेगवान आहे. मानवसदृश्य वानरापासून सुरू झालेला मानवाच्या वाटचालीचा हा प्रवास इतिहासाच्या वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये विभागलेला आहे. या टप्प्यांच्या आधारे मानवी संस्कृतीच्या विविध पैलूंचा विचार आपण येणाऱ्या पुढील पाठांमधून तसेच व्हिडिओंमधून करणार आहोत.